सण समारंभ चालू झालेले आहेत आणि गुलाबजामुन तर व्हायलाच पाहिजेत. तर हे गुलाबजामुन तुम्ही पाहू शकता किती सुंदर झाले. तर एक तुम्हाला कट करून दाखवते की हा गुलाबजामुन किती सुंदर झाला आहे बघा. आतमध्ये कट करण्यामध्ये माझ्याकडून मिस्टेक झाली, पण तुम्ही आतमध्ये हा गुलाबजामुन पाहू शकता. याच्यामध्ये अजिबात गुठळी वगैरे काहीही राहिले नाही, एकदम आतपर्यंत हा पाक रसरशीत झालेला आहे. दुसरा व्यवस्थित चिरला आहे मी, बघा तुम्ही, तर पाहू शकता. तर चला मग याची रेसिपी आपण छान बघूया. तर बघा, हे एकदम ज्यूसी गुलाबजामुन बनवून तयार झालेत. तर हे मी गिफ्टच्या प्रीमिक्सपासून बनवलेले गुलाबजामुन आहेत. याच्यावर इंग्लिशमध्ये आणि हिंदीमध्ये व्यवस्थित डिटेल दिलेले आहेत. तुम्ही ह्या डिटेल फॉलो केल्या तर तुमचे गुलाबजामुन एकदम परफेक्ट होतात. तर इथं अर्धा तास भिजवायला सांगितलेले आहेत पाकामध्ये आणि ह्याच्यामध्ये दुधाचं आणि इतर काही मेजरमेंट ते तुम्हाला मी रेसिपी बनवताना सांगेलच. तर इथं हे जे प्रीमिक्स मी पूर्णपणे काढून घेतलेले, तर याच्यामध्ये ज्या गुठळ्या आहेत ह्या चम्मचने छान फोडून घ्यायच्या, म्हणजे ज्यावेळेस आपण याच्यामध्ये दूध घालू त्यावेळेस ते एकसारखं ह्याच्यामध्ये मिक्स होईल. तर हे आपल्याला हाताने नाही मळायचं. इथे 120 ml इतकं मी दूध घेतलेले. तर हे बघू शकता, हे छान चम्मचने एकजीव करायचं आहे आपल्याला, याला हाताने मळत बसायचं नाही आहे, हे चम्मचने व्यवस्थित मिक्स करायचं. तर बघा, इथं एवढं जरी दूध आपल्याला माहीत असेल, त्याच्यावर आपल्याला प्रीमिक्सवर दिलेले आहे की एवढं याला दूध लागणार आहे, तरीही थोडं थोडंसं घालायचं, खूप जास्त वापरायचं नाही. थोडं थोडंसं जसं आपल्याला लागेल तसं मिक्स करत जायचं त्याच्यामध्ये दूध. तर मी ही थोडं थोडंच घेत आहे, छान मिक्स करून पुन्हा आणखी थोडंसं दूध घेणार आहे. तर बघा, अशाच पद्धतीने हे व्यवस्थित मिक्स करायचं. तर तुम्ही गिफ्टच्या प्रीमिक्सपासून कधी गुलाबजामुन बनवलेत का तेही मला तुम्ही कमेंट करून सांगा. आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरही करा. तर बघा, छान हे गुलाबजामुनचं प्रीमिक्स मी मिक्स करून घेतलेले. तर अशाच पद्धतीने तुम्हीही करा, तर तुमचे गुलाबजामुन इतकेच सुंदर होतील. तर हे छान मी एका साईडला ठेवणार आहे, तोपर्यंत मी इथे पाक बनवून घेणार आहे. तर इथं मी 2.5 वाट्या साखर घेतलेली आहे, तुम्ही तुमच्या अनुसार घेऊ शकता. तर इथं जे पाक जे बनवायचं प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग ठेवू शकता. आता काही काही घरांमध्ये घट्टसर पाक आवडतो, तर काही काही घरी थोडासा पातळ पाक आवडतो. तर काही काहींना गुलाबजामुनमध्ये थोडासा पाक घालून फोडून खायला आवडतात, तर काहींना नुसते गुलाबजामुन आवडतात. त्या अकॉर्डिंग तुम्ही पाक तुमच्या घरच्यांच्या ह्याच्यावर बनवू शकता. तर इथं मी 3 वाट्या पाणी घातलेले, 2.5 वाट्या साखर घातलेली. तर इथे बघा, ही छान साखर आपल्याला वितळून घ्यायची आधी. आत्ता गॅसची मीडियम फ्लेम आहे, म्हणजे खूप कमी नाही आणि खूप जास्तही नाही आहे.
तर ही साखर आधी छान वितळून घ्यायची. थोडासा गॅस मी मोठा केला, छान एक उकळी काढून घेतलेली आणि नंतर 5 ते 6 मिनटासाठी मीडियम गॅसवर हा पाक आपल्याला उकळून घ्यायचा आहे. म्हणजे हा छान दाटसर होतो. खूप जास्त ओव्हरकुक पण नाही करायचा, आटवत बसायचं नाही. जास्त आटवला तर थंड झाल्याच्यानंतर खूप जास्त घट्ट होतो आणि मग तेवढा पाक तो शोषला जात नाही. गुलाबजामुनचा पाक खूप घट्टही नसतो आणि खूप पातळही नसतो, मीडियम असतो. तर इथे बघा छान शाईन आलेली आहे पाकाला, मस्त तयार झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता आता हा पाक छान तयार झालेला आहे. तयार झाल्याच्या नंतर मी याच्यामध्ये 1 चमचा तूप घातले. तुपाने छान फ्लेवर येतो गुलाबजामुनला. तर हे बघा इथं हे पाक बनवून माझा तयार झालेला आहे. तर टोटल ह्या पाक बनवायला मला 10 ते 12 मिनिटाचा वेळ लागलेला आहे. तर इथं हे तोपर्यंत हे ह्याला 10 मिनटं रेस्ट पण मिळाला तोपर्यंत. तर पाहू शकता जेव्हा आपण हे पीठ भिजवलं त्यावेळेस खूप ओलसर दिसत होतं, चिकट चिकट वाटत होतं, पण आता हे छान फुललं आहे आणि मुरलं आहे, त्याच्यामुळे आता हे अजिबात चिटकत नाही आहे. तरीही मी तिथं थोडंसं तूप लावणार आहे, म्हणजे काय होतं ना, हे अजिबात हाताला चिटकत नाही आणि याला वरून क्रॅक येत नाहीत. जेव्हा आपण गुलाबजामुन गोल बनवतो ना त्यावेळेस क्रॅक येत नाही, त्याच्यामुळे थोडासा तुपाचा वापर करायचा. तर हे छान मी काढून घेणार आहे. तर इथे बघा हे मी मळलं नाही, फक्त एका जागेवर गोळा केलेला आहे. तर इथं बघा तूप लावल्याने ना अजिबात याला क्रॅक येत नाही. थोडंसं तेलाचा किंवा तुपाचा हात लावायचा. तर बघा हा गुलाबजामुन अजिबात कुठेच क्रॅक आलेला नाही. क्रॅक जर आला ना, आत्ता जर थोडासा क्रॅक दिसतो ना, तळताना तो खूप मोठा होतो आणि पाकात टाकला तर आणखीच मोठा होतो. त्याच्यामुळं व्यवस्थित गुलाबजामुन गोल करायचा. तर हे बघा इथे आता मी ताटामध्ये काढून घेणार आहे. तर मी आता इथे बघा एक हुंडा घेतला आहे थोडासा मोठसर आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहे. तुम्ही एखादा चम्मच किंवा हे घेऊ शकता. म्हणजे काय होतं ना, गुलाबजामुन सगळे एकसारखे होतात आणि ते तळल्यावर पण म्हणजे एकसारखे तळले जातात आणि पाकामध्ये पण एकसारखे मुरले जातात, त्याच्यामुळे एकसारखे गुलाबजामुन करायचे. तर इथे बघा सगळे वळायला अजिबात अवघड जात नाही. पीठ छान मुरल्यामुळे ना हे पटपट वळून होतात आणि ह्याला अजिबात क्रॅक जात नाही. आणि जर तुम्ही दुधाचं प्रमाण कमी केलं तर काय होणार ना, ह्याला क्रॅक येतील आणि मग हे पाकामध्ये पण व्यवस्थित भिजणार नाहीत. तर बघा छान हे मी अर्धे म्हणजे करून घेतलेले आहेत आणि मग ते जास्त सगळे करून ठेवले ना तर क्रॅक येऊ शकतात, त्याच्यामुळे अर्धे जेवढे मला आत्ता फ्राय करायचे तेवढे मी करून घेतलेत. तर इथे बघा जो पहिला गुलाबजामुन टाकला होता थोडासा डार्क झालेला आहे आणि इतर सगळे एकसारखे थोडेसे हे आहेत. तर तेल हलवून हलवून व्यवस्थित हे गुलाबजामुन तळून घ्यायचे. तर इथे बघा छान एकसारखे हे सगळे गुलाबजामुन तळून घेतलेले आहेत. तर बघा किती सुंदर हे ना काय करायचं ना, एका साईडला काय होतं ना, जे तेलातली बाजू आहे ती छान तळली जाते आणि वर थोडासा भाग पांढरासर दिसतो, तो थोडासा चम्मचने हे करून एकसारखं तळून घ्यायचं. तर इथे बघा हे आता छान तळलेत, मी काढून घेते. तर बघा किती सारखे एकसारखे हे सगळे तळून झालेले आहेत. व्यवस्थित हलवत राहिलं ना म्हणजे गुलाबजामुन एकसारखे तळले जातात.
तर बघा, आता हे गुलाबजामुन तुम्हाला तळूनच्या नंतर मी दाखवते. तर 40 होतात असंच नाही, तुम्ही एकदम हेच नका प्रमाण धरू की 40 म्हणजे 40च होणार. तुमच्या बनवण्यावर आहे, तुम्ही किती आकार, किती मोठ्या छोट्या साईजचे बनवतात. तर पहिल्यांदा जो तळलेला गुलाबजामुन आहे तो मी टाकला होता, तो बघा अगदी 5-6 मिनिटातच छान फुलला आहे तो. आणि आत्ता आपला पाक कोमट आहे, खूप गरमही नाही खूप थंडही नाही, जसं आपल्याला गुलाबजामुन टाकण्यासाठी पाहिजे एकदम तसाच पाक आहे. तर बघा, पाकात टाकल्याच्या नंतर हे गुलाबजामुनला एकही क्रॅक आलेला नाही आहे, एकदम शायनी गुलाबजामुन दिसतोय बघा, जसा मार्केटमध्ये आपल्याला मिळतो ना अगदी तसाच. तर हे गुलाबजामुन सगळे मी टाकून घेणार आहे. तर या प्रीमिक्सवर असं म्हणजे लिहिलेलं आहे की 30 मिनिटासाठी तुम्ही हे छान पाकामध्ये ठेवून नंतर खायला घेऊ शकता. पण मी स्वतः तुम्हाला सांगते की तुम्ही 2 ते 2.5 तासासाठी छान मुरू द्या आणि नंतर घ्या. तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thank you.